तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला langnachi supari आलेली आहे. तर पुन्हा एकदा आपण चाललोय सुपारीसाठी. इथेच आमच्या पाठीमागे सुपारी आहे. सगळेजण गेलेत, तयारी वगैरे चालू आहे. शुभम पण आहे इथे, बाकी सगळेजण गेलेत. आपण पण जाऊया आता आणि रिक्षामध्ये सामान वगैरे भरून जाऊ आपले आपल्या ऑर्डरच्या ठिकाणी. चला. सो गाईस, रिक्षा विक्षा झाली आहे बनवून, सगळी तयारी झालेली आहे, सगळेजण उभे आहेत. आज सगळेजण मोस्टली पांढरंच घातलेलं आहे आम्ही, फॉर्मल langnachi supari आहे म्हणून फॉर्मल टाईपमध्ये सगळे घालून आले. हा हा एक आणि तो, या लोकांच्या आयटमने सांगितलं तुम्ही वेगवेगळे कलर घाला म्हणून. तो तो कामावर ना आलाय, त्याच्यामुळे तो तसा आहे, तो कामावर ना आलाय. चला तर भेटू आपण डायरेक्ट लोकेशन वरती. आम्ही लोकेशन वरती आलोय. समोर तिथे लोकेशन आहे, गाडी तिथे लावलेली आहे. आम्ही सगळेजण इथे थांबलोय, सगळेजण आम्ही इथे थांबलोय. चाललं आता सिनियर घेऊनच चाललंय ते. थांबलोय बोलून चुकी केली, सगळे निघाले लगेच. चला तर जाऊ तिथे.
क्या समझे? थंडर है मैं.
सो गाईज, जस्ट ऑर्डर संपले, सगळेजण इथे उ- उभे आहेत. सामान वगैरे ठेवून दाखवतो तुम्हाला. सामान वगैरे सगळं पॅक झालेलं आहे. पुढे लग्नाची गाडी आहे, सगळं झालेलं आहे. वाजवून झालं आताच. विशाल वगैरे सगळेजण जा- झालेत, इथे स- थांबलेत. मी पण आता कॅशो पॅक करतो आणि बाहेर जातो, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, जस्ट सुपारी संपली आमची, सर्वजण थांबले तिथे. म्हणजे निघायचं आहे आता गा रिक्षावरून. सुपारी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आपला आप- आजचा ब्लॉग पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब पण करा शेवटपर्यंत. आता घरी जाऊ तर बघू, जर ही पोरं थांबली तर संध्याकाळी खेळायचा पण प्लॅन करू, सगळेजण थांबले तर. तर मोस्ट ऑफ the सगळे आपल्या एरियातलेच आहेत. तर श्रेयस झाला, साहिल अं, आणि त्याच्यानंतर अं, आपला हा रोहित, हे सगळेजण म्हणजे दुसऱ्या एरियात नाही येतात, त्याच्यामुळे थोडं बघायला लागेल येतात की नाही. बघू, ठीक आहे, आलं तर आपण प्लॅन करू खेळायचा, तो पण शूट करू, कारण ब्लॉग थोडासा मोठा तरी झाला पाहिजे ना, वीस एक मिनिटाचा. चला तर भेटू आता घरी गेल्यावरती. तर आताच घरी आलोय, सामान वगैरे आता पॅकिंग करता. थोडा पोरांसाठी नाश्ता घेऊन आलेला आहे, तो नाश्ता करतो आम्ही. ए आण रे तो नाश्ता घेऊन ये रे, ये रे.
लगेच खाण्याला.
हा, आता काम झालंय ना म्हणून बोलतो घरी जायला.
पॅन्ट आहे, एस्थेटिक दाखव, एस्थेटिक आहे तो एकदम.
हा, आता आमचा मुकादम म्हणून आला होता आज, एकदम सूट बूट एकदम, म्हणजे सूट नाही पण शर्ट हे घालून आला होता, बूट होते.
नवीन.
जागा तर करा सरकवा.
आणि आणि शुभम आपला कंटेंट मेकर आहे.
फॉर्मल त्याने बॅगी केलेला.
प्र-, प्रत्येक ब्लॉग मध्ये ते काही ना काही त्याच्यावरती असतच असतं.
मुकादम खाली म्हणजे मॅनेजर आहे.
हा बिचाराच्या
मॅनेजर मी टायमावर आलेलो. हे पापड पापड एस्थेटिक आहे.
तो पापड आहे.
ह्याला पापडची पडले. तो पापड नाही, ती पुरी आहे, पुरी.
मॅगी मॅगी मागवा. उरलेलं आहे उरलेलं काय मॅगी मागवा.
अं, यांना गणपती सीझनची आठवण येते. गणपतीत मॅगी करून खाल्लेले आहे आम्ही रात्री रात्री. हा भाई लागला.
मॅगी करा.
आपल्या आयटमला कधीच सोडत नाही.
अरे बस ना.
हा एक कंटेंट मेकर आहे, कंटिन्युअसली ते आपल्या ब्लॉग मध्ये असतोच असतो.
मी आणले बॉटल.
ते फोटो पाठवला मला ग्रुपला.
काय बोलतो तो आणली.
अरे नाश्ता आण ना.
आयटमला सोडत नाही पण आयटम याला सोडते.
हम्म आणि एक नाही त्याच्या कितीतरी आहेत. फेसबुक वर तो नंबर काढतो, विचार करा.
इथे तुझ्या उद्या
पाहिजे असेल तर बघा, तुम्ही पण द्या याचा.
हात धुतोय नाही धुवत तर खाते तिथंच बसून. बरं घे पाय
नाश्ता आलेला आहे, नाश्ता आलाय आपला.
नाश्ता आलाय आता इथं खायला चालू करा.
विशाल गेला तिथनाच कामावरती.
आपला विषय नाही करायचा सगळा.
त्यांनी स्वतःच्या पैशाला घेतला.
अरे विशाल फसला रे.
पैसे पैसे दे. हे विशालचा तुकडा काढून ठेव.
खाल्ला नाही.
हा मग नको काढून ठेव.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
चला नाश्त्याची तयारी झालेली आहे.
हे ढवलू काय याच्यान?
हे घे तुमच्याकडे आता फायनल.
याच्यान ढवलू काय?
तुमच्याकडनं तुमच्याकडनं घे स्टार्टिंग तुमच्याकडनं घे.
हे ढवलू का?
नको तर राहू दे मग.
निकू भाईला नाही भेटला.
तुला नको हे नको आहे, निको आदाला नको आहे.
हा लट्टूपट्टूंना दोन भेटलेला आहे, दोघांना एक एक.
हे निको आदाला नको आहे जबरदस्ती नको.
तुला मग मोठा दिलाय घेऊ.
शुभम भाई, वैभव, हार्दिक.
लटकतंय.
हार्दिकला हार्दिकला देऊच नका रे, काय काम नाही केलं नाही.
हार्दिकला लास्टला.
लटकायलाच पाहिजे,
हार्दिकला देऊच नका.
जेव्हा पाहिजे. चल आता जा घरी, समोसा कमी आहे.
पाणी काय नाही.
आमचं जेवणच चालू आहे.
काय रे, डाळ भातच आहे.
समोसा कमी आहे, जा आता.
आणि याच्यात आलं तर खायला, याच्यात आलं तर देणार ना?
हा हा उद्या खाऊया आपण.
हा.
आज उपास आहे ना तुझा?
हा, आज कसला उपास?
आज उपास आहे ना? गुरुवारचे दोन दिवस उपास करायचे.
मिरच्या कोण खातं का?
हा द्या ना.
हा.
अरे पैसे पाणी भरतात काय?
एक मिरची दे ना.
नको, खाऊच नाही.
काय बोलतो तू? मिरची खातो?
हे घे मिरची.
मग आता परवा येईल पाणी.
अरे मी एक बोललेलो, दोन टाकले.
चला मंडळी, ब्लॉगचा पण एंड करतो.
अरे तू
काय
भेटू आता नेक्स्ट आपण ब्लॉगमध्ये.
समोसा एक्स्ट्रा आला का बघ.
नाही रे.
चला बाय बाय.